ग्रामपंचायत रेंदाळ, तालुका हातकणंगले येथील उद्धव ठाकरे गटाचे महेश कोरवी यांचे रेंदाळ येथील मानेनगर वसाहतीमधील पाणीपुरवठा सुरळीत नसल्याने आमरण उपोषण. रेंदाळ येथील मानेनगर वसाहतीमध्ये पाणीपुरवठ्याचा विस्कळीत झालेला पुरवठा योग्य दिवशी करण्यासाठी व आरोग्य विभाग व बांधकाम विभाग यांची मानेनगरामध्ये बेदखल होत असलेला हलगर्जीपणा याबाबत कित्येक पत्रव्यवहार करूनही ग्रामपंचायत रेंदाळ यांच्याकडून कोणतीही अंमलबजावणी केलेली नाही. त्यामुळे महेश कोरवी यांनी पंचायत समिती यांच्याकडून पाठपुरावा करून पंचायत समितीने ग्रामपंचायत यांना आदेश केलेला असताना ग्रामपंचायतीने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. तर या भागात काही ठिकाणी घाणीचे देखील साम्राज्य आहे. यामुळे या परिसरातील नागरिकांना डेंग्यूसह अन्य आजार वाढत आहेत. त्यामुळे या परिसरासह गावातील सर्वच भागात सुरळीत पाणीपुरवठा व्हावा व गावातील गटारी स्वच्छ करून व कचरा व्यवस्थापन करून गाव स्वच्छ व सुंदर बनवावे या मागणीसाठी येथील महेश कोरवी यांनी मानेनगर येथे आमरण उपोषणासाठी बसले होते. यावेळी मानेनगर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिलांनी प्रकट शब्दात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी दुपारनंतर विलासराव खानविलकर यांनी येऊन सदर ग्रामपंचायत येथील ग्रामसेवक यांना उपोषणस्थळी बोलावून झालेल्या प्रकाराची अवस्था व पाहणी करून योग्य ती कारवाई करण्यास ग्रामसेवक सूर्यवंशी यांना सांगण्यात आले व उपोषण सोडण्यात आले. यावेळी यावेळी आंदोलनस्थळी उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेना सदस्य उषा चौगले, विशाल शिंदे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी रेंदाळहून विशाल सुतार.
क्रमांक एक या येथील रहिवासी मी असून या ठिकाणी पाण्याचा प्रश्न एक उपस्थित झाला आहे. उन्हाळ्यात त्याचा भरपूर आम्हाला त्रास झालेला आहे आणि किमान पाचव्या दिवशी पाणी यावे आणि वेळेत यावे ही गरज आहे. आणि पाणी आल्यानंतर पाण्याला प्रेशर नाही आहे, त्यामुळे आम्हाला भरपूर ह्या गोष्टीचा त्रास झालेला आहे. आणि आम्ही त्यांना वेळोवेळी तक्रार देऊन याची काहीही दखल घेतली नसल्यामुळे आम्ही या उपोषणाला उपोषण करण्याचा आम्ही ठराव केलेला आहे.
नमस्कार. आज मानेनगर या प्रभागातील आम्ही सर्व नागरिक इथे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. याचं कारण असं की नेहमीचाच भेडसावणारा पाण्याचा प्रश्न हा इथं नेहमीच उग्र स्वरूप धारण करत असतो. मा पा, पा, उन्हाळ्यात तर या गोष्टीची बरीच तीव्रता इथं जाणवली. इथल्या आयाबायांना घागरी घेऊन वणवण भटकावं लागते अशी परिस्थिती असते. पाणी मुळातच आपल्या जलस्वराज्य योजना असून त्याचं योग्य असं नियोजन काही झालेलं दिसत नाही. पाणी नेहमीच कमी दाबाने येतं आणि वेळो वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी गळती असते आणि त्याची दुरुस्ती केली जात नाही. या संदर्भातल्या बऱ्याचशा तक्रारी वेळोवेळी पंचायतला दिलेत, पण त्यांच्याकडून त्याचं काही पाठपुरावा केला जात नाही. तर आमची हीच मागणी आहे की ज्या काही आत्ता जुन्या लाईन्स असतील त्या त्वरित बदलून त्या ठिकाणी नवीन लाईन टाकून वे ठिकठिकाणी वॉल बसवून पाण्याचे जे नियोजन आहे ते व्यवस्थित करावं आणि जे कमी दाबानं पाणी येते, बऱ्याच लोकांना पाणी आलं तरी ते पाणी तिथपर्यंत पोहोचत नाही अशी अवस्था असते, तर जे कमी दाबानं पाणी येतं ते उच्च दाबानं पाणी यावं आणि किमान आमच्या अशी अपेक्षा आहे की चौथ्या दिवशी योग्य नियोजन करून पाणी प्रत्येकाला मिळावं, हीच मागणी आमची कायमची आहे आणि त्यासाठीच आजचं हे आमरण उपोषण आज चालू केलेलं आहे. याच पद्धतीनं इथला गटरीचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, हा सगळाच प्रश्न वीज, लाईट, वीज आणि पाणी या दोन महत्त्वाच्या गोष्टी याकडे पंचायतनं त्वरित लक्ष द्यावं, हीच आमच्या या सर्व भागातील नागरिकांची कळकळीची विनंती आहे आणि त्यासाठीच आजचं हे आमरण उपोषण आम्ही चालू केलेलं आहे.
त्याची योग्य विल्हेवाट लावायला पाहिजे.
मानेनगर हा प्रश्न लय सगळ्यात मोठा आहे काय, आणि मानेनगरचा प्रश्न कधी मिटणार आहे हे आम्हाला पंचायतनं कळवावं ही आमची विनंती आहे. आणि आमच्या भागात पाण्याचा दाब कमी आहे, पाणी आमच्यात वेळोवेळी येत नाही, नवव्या दिवसाशिवाय पाणी नाही आणि ते बी फक्त पंचवीस ते तीस पंचेचाळीस मिनटं पाणी फक्त असते आमच्या भागात. आम्हाला पंचेचाळीस मिनिटात नऊ दिवसाचं पाणी कसं भरायचं हा प्रश्न तिने पहिला सोडवायला पाहिजे आमचा. बाकीचं काय आमचं म्हणणं नाही आहे. आणि कचऱ्याची गाडी ही वेळोवेळी यायला पाहिजे. कचऱ्याची गाडी पंधरा दिवसाशिवाय येत नाही. काय तर शेवटी आम्ही एकच करणार की पंचायतच्या दारात नेऊन कचरा वाटणार होय पोती भरून.
गटारीचं पण सांग.
उत्तमपैकी व्यवस्था व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि आम्ही बायका एकदा जर खवळलो तर ऐकणार नाही, पंचायत कोण आहे हे बघणार नाही, हे बी लक्षात ठेवायचं. हां, मग ते पुरुष असू दे किंवा बाई असू दे.
आहे ना, तर पाणी कसं येते? हे होत नाही, लेवल लागत नाही.
पाण्याची समस्या तर आहेच, कचऱ्याची आहे. कचऱ्याची बऱ्यापैकी फा सारखं फोन करून करून आठवड्यातून एक दिवस तरी यायला लागलेत. आणि शिवाय ज्या गटरी आहेत त्या पाच ते सहा महिन्याशिवाय कोणीही स्वच्छतेला येत नाही आमच्या साईडची तरी. आणि जो कचरा का गटारीमधून काढतात तो तिथंच बाजूला टाकतात परत, आणि तो पाऊस आला किंवा काय वाऱ्यानं सगळा कचरा त्या गटारीमध्ये जातोय. त्याची योग्य विल्हेवाट लावावी. आणि शिवाय पाण्याचा तर मोठा प्रश्नच आहे. उन्हाळ्यात तर अजिबात पाणी नव्हतं, वीस वीस पंधरा ते वीस दिवस पाणी नव्हतंच. त्यानंतर आत्ता पावसाळा असू दे, उन्हाळा असू दे का थंडी असू दे, आठ दिवसाशिवाय पाणी नाही आहे. त्यामुळे पाण्याची व्यवस्था करावी, कचऱ्याची व्यवस्थित करावी आणि आरोग्याच्या दृष्टीनं आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं आपल्या भविष्याच्या पुढच्या पिढीसाठी तर उपयोगी आहेच. त्यामुळे सगळं व्यवस्थित केलं तर आपला रेंदाळ गाव स्वच्छ व्यवस्थित राहील. त्यामुळे तो पंचायतीने योग्य तो निर्णय घ्यावा. Thank you.
रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी, प्रभाग क्रमांक एक मध्ये या ठिकाणी मी सदस्य आहे. या भागातील गेले अडीच ते तीन वर्ष झालं आम्ही रेंदाळ ग्रामपंचायतला वारंवार सांगतोय की पाणी प्रश्न हा ज्वलंत आहे. आठव्या नवव्या दिवशी आपण लोकांना पाणी देतो, त्याच पद्धतीनं दिवाबत्ती असेल, जी बल आपण डांबावर बदलायला सांगतो ती सुद्धा वेळेवर बदलली जात नाही. त्याच पद्धतीनं रस्त्यावर असणारा कचरा किंवा गटारीत पडलेला कचरा सुद्धा या ठिकाणी माझ्या महिला भगिनींनी असतील किंवा माझ्या इथे पुरुष मंडळींनी असतील, ज्या पद्धतीनं आता सांगितलं त्या पद्धतीने या ठिकाणी कोणत्याही पद्धतीनं ग्रामपंचायत स्वच्छता असेल, लाईट असेल, पाणी असेल, अशा कुठल्याही गोष्टींची वेळोवेळी व्यवस्था करत नाहीत. ग्रामपंचायतला या संदर्भात आम्ही प्रत्येक वेळा सांगतो की बाबा ही व्यवस्था करा, आपल्याकडनं होते, पण ग्रामपंचायत या ठिकाणी दुर्लक्ष करतायत. यासाठी वारंवार आम्ही त्यांना पत्र दिले किंवा मिटिंगमध्ये आमच्या असणाऱ्या ग्रामपंचायतच्या मासिक मिटिंगला त्यांना सांगितलं तर कुठल्याही पद्धतीने दाद दिली जात नाही, उडवून लावलं जातं. म्हणून आज या अभावी या ठिकाणी आमच्या भागातील महिला प्रभागातील सगळ्याच महिला असतील किंवा या ठिकाणी पुरुष असतील, आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. जोपर्यंत आमचा पाणी प्रश्न हा जो आहे तो सोडवत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडवत नाही. तर ग्रामपंचायत तात्काळ याची नोंद घ्यावी आणि आम्हाला ह्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था लवकरात लवकर करावी.
भागामध्ये आम्ही घेतलेला अनुभव उन्हाळ्यातला की प्रत्येक तीन ते पाच ते सहा दिवसानंतर आम्ही आठशे रुपयाचा टँकर पाण्याचा आम्ही मागवून घेतला आहे. हे भरपूर घरांमध्ये हा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. प्र चावीचं पाणी वेळेत न आल्यामुळं आम्हाला सहा ते सात दिवसाला आठशे रुपयाचा टँकर घ्यायला भाग पाडलेला आहे. मग प्रत्येक वेळेला हे पैसे घालणे सामान्य लोकांना हे शक्यच नाही आहे. पण ह्या गोष्टीचा तुम्ही भरपूर विचार करावा आणि वेळेत पाणी जर नाही सोडलं तर आम्ही तुमच्या ग्रामपंचायतच्या दारात येऊन आंदोलन करू.
दिगंबर मारुती संगपाळ मी बोलतोय, मान्यनगरामध मानेनगरमधनं दिगंबर मारुती संगपाळ कंसात ओके. परवा सरपंचबाईंनी मला बोलल्या की तुमचं ओकेवाले तुमचं काम हाती घेतलोय. मग कुठं आता काम हाती घेतलोय? आमचं पाण्याचा प्रश्न आहे. आणि ते पाणी आता आठ दिवसातनं नऊ दिवसातनं येतं आहे. हागणदारी मुक्त करतो म्हणता तुम्ही. हा पाणी आठ दहा आठ नऊ दिवसातनं येतं आहे. घरात माणसं चार आहेत, पाणी एवढं काय पुरतंय काय? आता माळाला आम्ही एक लिटर पाणी घेऊन जातोय. हा माळ जवळ आहे म्हणून जातोय आम्ही. माळ जर लांब असताना कुठे गेलो असतो सांगा बघू. हा असं नुसतं कामं हे करतात हो, नुसतं आश्वासन द्यायला, तर प्रत्यक्षात काही नाही. गटर गडा रस्ता खड्ड्यात आहे काय खड्डा रस्त्यात आहे हे सुद्धा माहिती नाही आम्हाला. मान्यनगरचं रस्तं बघा कसं आहे आणि तुमच्या गावातलं रस्तं कसं आहे बघा.
आता कशासाठी उपोषणाला बसलाय तुम्ही?
आम्ही पाण्यासाठी बसलोय, आठ नऊ दहा दिवसात नाही येते.
किती दिवसात नाही ते पाणी? किती वे- किती महिने झाले, किती वर्ष झालं?
आता किती महिने कुठं आता काय आता या दोन वर्षात असं बोंब आहे सारखी हो.
त्यानंतर दोन वर्षात तुम्ही काय केलं नाही?
काय करतोय आता मग एक टँकर मागवायचा आणि कुठं लागतात यांच्या नादाला. हे रेंदाळवाले आम्हाला काही कामच करत नाही तो आमचं. मानेनगर हे वसाडाच आहे म्हणतात. आता ही जागा माळ्याची आहे.
फाळा वगैरे भरताय की नाही तुम्ही?
फाळा भरतोय की चावीपट्टी भरतोय, फाळा भरतोय. वर्षाला येतात तिने, नाही भरलं की लगेच येतात.
मग?
हां, आम्ही नुसतं फळा भरून घ्यायला जायचं होतं नाही.
उपोषणला बसल्यापासून सरपंच वगैरे कोण इकडं
नाही, कोण फरक नाही तिकडे. आता सरपंच फोन केला तर फोन बंद करून ठेवल्यात बघा. काय करायचं सांगा, मग आम्ही कुणाला बोलायचं सांगा.
फोनवर बोलल्या की नाही तुमच्याशी?
आता फोनवर नाहीच आमच्या बोलल्याच नाही, फोन बंदच केला. मग असं असतं काय सांगा बघू.
काय त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
आम्हाला अपेक्षा जरा काहीतरी गा गटाऱ्या व्हावं या मान्यनगरमधल्या. आम्हाला पाणी आ चार दिवसात यावं, आठ दहा दिवसात नाही आठ पाणी आल्यावर कसं पुरवायचं हे?
निवडून यायच्या अगोदर काय आश्वासन दिलं ते तुम्हाला?
हे निवडून यायच्या अगोदर तिने आठ दिवस आमच्या पाया पडले, आता आम्ही पाच वर्ष त्यांच्या पाया पडालोय. हे असं आहे नाही काय?
मानेनगरशिवाय पर्याय नाही हे यांनी लक्षात ठेवावं. दरवेळेला प्रत्येक वेळेला जे लीड आहे आणि प्रत्येक पक्षाने हे समजावून घ्यावं की सरपंच निवडून यायचा असला तर तो माननगरमधनंच येऊ शकतोय आणि त्यासाठी त्यांनी इकडे लक्ष द्यावं अशी माझी इच्छा आहे.
आता ज्या ज्या सरपंच निवडून आलेले आहेत त्या तुमच्या मान्यकरांमधूनच लीड घेतलेले आहेत, त्यांनी काय आश्वासन दिलेलं होतं गे गेल्या सरपंच पदासाठी, त्यातून काय त्यांनी पूर्तता केलेली आहे काय?
गेल्या गेल्या प दोन दिवसात पाणी देतो या आश्वासनावरच त्या निवडून आलेल्या आहेत. हे त्यांनी विसरू नये की बी आम्ही दोन दिवसाच्या आत पाणी हे करतो ह्या त्यांच्या आश्वासनामुळेच त्यांनी निवडून आलेत आणि आता त्या आश्वासनापासून त्यांनी पळ काढतायत.
पळ काढल्यानंतर त्यांच्याशी पा पाठपुरावा पाठपुरावा तुम्ही केलेला आहे,
त्यांना प्रत्येक वेळेला आमच्या आमच्याकडून सांगितलं जातं की पा पाणी पुरवठा लव व्यवस्थित व्हावा हे व्हावा करून त्या त्या मानानं त्यांच्याकडून कुठल्याही म्हणजे कुठ पूर्तता झालेली नाही.
पूर्तता झालेली नाही.
महाराष्ट्र. मी रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य महेश कोरवी, तसेच माझ्या भगिनी या ठिकाणी उषा संजय चौगले आमरण उपोषणासाठी आम्ही आज बसलो आहोत. माझ्यासोबत माझ्या प्रभागातील माझ्या आई बहिणी असतील, माझे बंधुभाऊ असतील. या ठिकाणी जो माननगरचा ज्वलंत प्रश्न आहे, गेले अनेक दोन वर्ष झालं आम्ही रेंदाळ ग्रामपंचायतला वारंवार सांगतो की जे पाणी आपल्याला पूर्ण प्रभागासाठी असेल किंवा गावासाठी पण असेल, मी फक्त माझ्या भागासाठीच नाही पूर्ण गावासाठी म्हणतोय की जे पाणी सातव्या आठव्या दिवशी आपण जे आश्वासन दिलं होतं की आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी देणार पाणी, ते आठव्या नवव्या दिवशी चालले. हे पाणी का चालले, कशासाठी चालले? ग्रामपंचायतला वारंवार तोंडी लेखी देऊन सुद्धा ग्रामपंचायत या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. मानेसर मानेनगरसारखा मोठा प्रभाग आहे ज्या ठिकाणी रेंदाळ ग्रामपंचायत सरपंच माननीय लोकनियुक्त सुप्रिया भरत पाटील यांनी या ठिकाणी जे मताधिक्य घेऊन गेले आणि जाताना या ठिकाणी त्यांनी असं आश्वासन दिलं होतं आम्हाला की या ठिकाणी आम्ही तुम्हाला दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी, ठीक आहे असू दे, पाण्याची कमतरता वरूनच आहे आम्ही मान्य करतो, पण निदान त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला चौथ्या पाचव्या दिवशी तर द्यायला होतं पाणी, पण ते पाणी आज आम्हाला आठव्या नवव्या दिवशी चालले. माझ्या महिला भगिनींना या ठिकाणी पाण्यासाठी घागर घेऊन वणवण करावी लागत आहे. तशाच पद्धतीने या ठिकाणी स्वच्छता कोणत्याही चांगल्या पद्धतीने केली जात नाही. कर्मचारी दोन दोन तीन तीन महिने या ठिकाणी नाही आहेत, गटारे तुंबलेले आहेत, या ठिकाणी कोंडावळे भरलेले आहेत, रोगराईची साथ मोठ्यानं आलेली आहे आणि या ठिकाणी कशाही पद्धतीने त्यांनी त्यांना आम्ही मिटिंगमध्ये जरी गेलो तरी मिटिंगमध्ये या ठिकाणी आमचा त्यांनी अपमान करतात. आम्हाला म्हणतात महानगरमध्ये आम्हाला बघा यायचं नाही, काम करायचंच नाही, अशी त्यांची त्या ठिकाणी भावना दिसते. आणि खरोखरच आज या ठिकाणी उद्रेक म्हणून मी त्यांना चार सहा दोन हजार पंचवीस रोजी मी रेंदाळ ग्रामपंचायतला तशाच त्या पद्धतीनं कोल्हापूर या ठिकाणी शिवसाहेब असतील, पंचायत समिती हातकणंगले ग्रामीण पाणी पुरवठा असेल किंवा इतर भागात ज्या ज्या ठिकाणी प्रशासकीय ऑफिस आहेत अशा ठिकाणी मी पत्र पत्रव्यवहार करून त्यांना सांगितलेलं आहे. तशाच त्या पद्धतीनं ग्रामीण पाणीपुरवठा हातकणंगले या ठिकाणकडून त्यांनी माझी दखल घेऊन मला त्यांनी पत्रसुद्धा या ठिकाणी ग्रामपंचायतीत दिलं आहे. मला वाटतं माझं पत्र चार सहाला गेलं आणि या ठिकाणी सहा सहाला त्यांनी पत्रसुद्धा या ठिकाणी लगेच पाठवून दिलं की तात्काळ हे पाणीपुरवठा लोकांच्यामध्ये करून घ्या आणि पाईपलाईन करून त्या लोकांना पाण्यापासून वंचित पाण्यापासून जी लोक वंचित आहेत त्यांना ठिकाणी पाणी देऊन त्यांना त्याचा दिलासा घ्या. तर या ठिकाणी रेंदाळ ग्रामपंचायत त्या संदर्भात परत आम्ही सांगितलं तरीसुद्धा आता काल मीटिंग होती, मीटिंगमध्ये आम्ही ह्या गोष्टी बोललो तरीसुद्धा त्या मीटिंगमध्ये आमचा त्यांनी अपमान करून आम्हाला बाहेर काढलेला आहे. खरोखरच हे निंदनीय गोष्ट आहे की मानेनगरचा जो या ठिकाणी घरफाळा नव्वद पंच्याण्णव टक्के जातो, मानेनगर असेल अंबाईनगर असेल, आज जवळजवळ मला वाटते सहा पावणे सात हजार लोक वस्ती आहे. मग एवढ्या मोठ्या नागरिक वस्तीला कुठल्याही पद्धतीनं त्यांनी नागरिक सुविधा आम्हाला देत नाहीत आणि ज्या ज्या वेळा आम्ही जातो अर्ज घेऊन त्या त्या वेळा त्यांनी आमचा अर्ज बाजूला काढून ठेवतात. खरोखरच ही निंदनीय गोष्ट आहे. आज यासाठी मी त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. माझ्या मागण्या ज्या आहेत ते इथल्या नागरिक महिला असतील, पुरुष असतील, या सगळ्यांच्या ज्या ठिकाणी मागण्या आहेत की ह्या पाणीपुरवठा तात्काळ चांगल्या पद्धतीनं करून जी पाईपलाईन जी या ठिकाणी म्हणजे ज्या पाईपलाईनमधून पाणीपुरवठा कमी होतो तो पाणीपुरवठा चांगला मिळावा, पाईपलाईन करून मिळावी, स्वच्छता वेळेवर व्हावी आणि या ठिकाणी घंटागाडी असेल किंवा क सफाई कर्मचारी असतील ते तात्काळ आम्हाला या ठिकाणी मिळावे, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाणी आता किती दिवसातून येतं आहे?
पाणी नवव्या दिवशी येत आहे.
स्वच्छतेची काय परिस्थिती आहे इकडं?
स्वच्छता या ठिकाणी जवळजवळ मला वाटते तीन महिने कर्मचारीच इकडे फिरकलेले नाही आले, पण ते दोन ग्रुप करून आले आणि काढल्यासारखं केले आणि गेले निघून. त्याच्यानंतर डेंग्यूचे जवळ दोन.